नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान अंतर्गत आपल्याला विद्यार्थी अभिप्राय जो नोंदवायचा आहे त्या पोर्टलवर, तो प्रत्यक्ष आपण कसा अपलोड करायचा याचा लाईव्ह डेमो आता आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, काल आपण एक व्हिडिओ बघितलेला होता, शासनाकडून एक महत्त्वाचं परिपत्रक जारी झालेलं होतं आणि त्या अंतर्गत आपल्याला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे जे अभियान सुरू आहे या अंतर्गत आपल्याला विद्यार्थी अभिप्राय आता त्या पोर्टलवर नोंदवायचे आहे. mahacmletter.in हे जे पोर्टल आहे त्यावर आपल्याला ते अभिप्राय नोंदवायचे आहे. तर ते कसे नोंदवायचे याचा लाईव्ह डेमो आता आपण पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, काल जो आपण व्हिडिओ बघितलेला होता त्यामध्ये जे पत्र आलेलं होतं शासनाकडून या संदर्भात त्याची संपूर्ण माहिती बघितलेली होती, कशा पद्धतीने आपल्याला तिथे आणि कधीपर्यंत ही जी माहिती आहे ही आपल्याला अपलोड करायची आहे. तर मित्रांनो, या अगोदर आपण सेल्फी वगैरे अपलोड केलेले आहे आणि आता आपल्याला विद्यार्थ्यांचा अभिप्राय जे 3 विषय दिलेले आहेत त्यावर नोंदवायचा आहे. तर बघा मित्रांनो, आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये आपल्याला जाऊन ती साईट सर्च करून घ्यायची आहे. mahacmletter.in ही जी साईट आहे, ही जी साईट दिसत आहे ही आपल्याला सर्च करून घ्यायची आहे. या अगोदरसुद्धा आपण या संदर्भात व्हिडिओ बघितलेले आहे, त्यामुळे आपल्याला या साईटचा परिचय आहे. तर बघा, यावर मी क्लिक करून घेतो. काल जेव्हा मित्रांनो या साईटवर आपण गेलेलो होतो तेव्हा तिथे स्पष्ट लिहिलेलं होतं, एक इंटरफेस आलेला होता की उद्या सकाळी 9 वाजता ही साईट सुरू होणार आहे. तर बघा, आता हा जो पहिला रिझल्ट आलेला आहे यावर आपण जाणार आहोत आणि तिथे समोरची कार्यवाही करणार आहोत. तर बघा, ही साईट आता सुरू झालेली आहे. इथे अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. इथे आपण अशा पद्धतीने काही माहिती जी आहे ते वाचून घ्यायची आहे. खालील प्रत्येक बाबी पूर्णपणे अचूक व स्पष्टपणे नमूद करावे. भ्रमणध्वनी क्रमांक, कॅपचा, विद्यार्थ्याचे संपूर्ण नाव, आपल्या शाळेचे पूर्ण नाव दिलेल्या यादीमधून आपला शाळेचा जिल्हा व तालुका निवडावा. या ज्या सूचना या इथे वाचून घ्यायच्या आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं ही जी टॅब आहे नोट फोटो हस्तलिखित, यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा, एक नवीन इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे आणि संपूर्ण जे प्रोसिजर आहे ते मागे आपण जेव्हा सेल्फी तिथे अपलोड केलेला होता त्याच पद्धतीची असणार आहे, परंतु इथे फक्त 3 स्टेप असणार आहे. तर बघा, वर आपल्याला इथे स्टेप दिसत आहे, पहिली ते स्टेप, दुसरी आणि तिसरी. तर पहिल्या स्टेपमध्ये आपल्याला मोबाईल क्रमांक टाकून आणि तो कन्फर्म करून तिथे कॅप्चा टाकून आपल्याला समोर जायचं आहे. तर मी टाकून घेतो अगोदर. तर मित्रांनो बघा, इथे मी मोबाईल क्रमांक टाकून घेतलेला आहे. त्यानंतर खाली जो कॅप्चा आहे तो जशाचा तसा टाकून आपल्याला खाली कंटिन्यूचं जे बटन आहे त्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे आपली पहिली स्टेप पूर्ण झालेली आहे. आता आपल्याला दुसऱ्या स्टेपवर आपण आलेलो आहोत. इथे बघा, वर आपल्याला पहिली स्टेप झालेली आहे, दुसऱ्या स्टेपवर आपण आलेलो आहोत, त्यानंतर तिसरी स्टेप असणार आहे. तर आता ही दुसरी जी स्टेप आहे यामध्ये आपल्याला इथे विद्यार्थ्याचे पूर्ण नाव लिहून घ्यायचं आहे, त्यानंतर शाळेचं नाव लिहून घ्यायचं आहे, त्यानंतर सिलेक्ट डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा निवडून घ्यायचा आहे, त्यानंतर तालुका निवडून घ्यायचा आहे. तर बघा, आता मी इथे विद्यार्थ्याचं नाव टाकून घेतो.
विद्यार्थ्याचं नाव टाकल्यानंतर सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली तालुका, तालुक्यावर क्लिक केल्यानंतर आपल्या जिल्ह्यातील जे तालुके आहे त्याची यादी येणार आहे, त्यामधून आपला तालुका निवडून घ्यायचा आहे. तर बघा मित्रांनो, इथे मी दुसऱ्या स्टेपमध्ये विद्यार्थ्याचं नाव टाकून घेतलेलं आहे, त्यानंतर शाळेचं नाव, त्यानंतर जिल्हा आणि खाली तालुका. तालुका जर आपण नाही निवडला तरी चालणार आहे, परंतु आपल्याला वरच्या ज्या तीन गोष्टी आहे म्हणजे विद्यार्थ्याचं नाव, शाळेचं नाव आणि जिल्हा जो आहे तो तिथे टाकून घ्यायचा आहे. तर बघा, आता मी इथे पूर्ण माहिती भरलेली आहे. आता मी याला कंटिन्यू करून घेतो. कंटिन्यू केल्यानंतर बघा, आता इथे हे सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे ज्यासाठी आपल्याला पत्र आलेलं आहे किंवा जे आपल्याला करायचं आहे मेन काम ते तिसऱ्या स्टेपमध्ये असणार आहे. अभिप्राय लिहिताना छोट्या वहीच्या कागदावर बॉलपेनच्या सहाय्याने 7 ते 8 ओळीमध्ये 50 शब्दात सुवाच्य अक्षरात अभिप्राय स्वहस्ताक्षरात लिहून त्याचा आपल्या मोबाईलवर फोटो काढून हा फोटो इथे अपलोड करायचा आहे. अशा पद्धतीचंही आपल्याला कल्पना येण्यासाठी इथे आलेला आहे. तर याला आपल्याला क्लोज करायचं आहे. क्लोज केल्यानंतर बघा, अपलोड इमेजचं जे बटन आहे यावर इथे आपल्याला अपलोड इमेजवर क्लिक करून घ्यायचं आहे आणि आपल्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये जिथे आपण तो फोटो ठेवणार आहोत काढलेला तो आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आणि तो नंतर इथे बघा, इथे तो आलेला आहे आणि खाली आता सबमिटचं बटन आहे त्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. अत्यंत सोप्या पद्धतीने मोबाईलवरून हे होणार आहे. तर बघा मित्रांनो, तिसऱ्या स्टेपमध्ये आपण आता आलेलो आहोत. इथे मी फोटो अपलोड करून घेतलेला आहे लिहिलेला आणि याला मी सबमिट करून घेतो. सबमिट केल्यानंतर आता हे लोडिंग होत आहे आणि बघा कॉंग्रॅच्युलेशनचा मेसेज आलेला आहे, म्हणजे आपलं काम पूर्ण झालेलं आहे. याचा स्क्रीनशॉट आपण काढून घेणार आहोत आणि हा आपल्याला वरिष्ठ स्तरावर किंवा आपल्या ग्रुपवर वगैरे सेंड करायचा आहे, म्हणजे आपण हे काम पूर्ण केले असल्याचं. तर मित्रांनो बघा, आता मी याला क्लोज करून घेतो. तर अशा पद्धतीने आपणाला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अंतर्गत आपणाला जो विद्यार्थ्याचा अभिप्राय आहे तो अशा पद्धतीने नोंदवायचा आहे. मोबाईलवरून अगदी 2 मिनिटामध्ये आपलं हे काम होणार आहे आणि अत्यंत सोप्या पद्धतीने सुद्धा होणार आहे. तर कसं करायचं याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये लाईव्ह डेमोसहित बघितलेली आहे. मित्रांनो, उद्यापर्यंत याची डेट असणार आहे 27 तारखेपर्यंत. तर आपणाला या संदर्भात आपणाला जो अभिप्राय नोंदवायचा आहे विद्यार्थ्याचा तो अशा पद्धतीने नोंदवायचा आहे. अपेक्षा आहे आपणाला माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या mahacmletter.com या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.